इतिहासातील एक काळा दिवस, संगमेश्वर. याच पवित्र भूमीवर छत्रपती संभाजी महाराज धर्म, स्वराज्य आणि स्वाभिमानासाठी अखंड उभे राहिले. शत्रूने शरीर झगडले, पण त्यांची निष्ठा नाही. मुघल सत्तेसमोर न झुकणारा तो सिंह आजही मराठी मातीला प्रेरणा देतो. संगमेश्वर केवळ एक ठिकाण नाही, तो बलिदानाचा इतिहास आहे, तो शौर्याचा वारस आहे. तर या भेट देऊया संगमेश्वरला.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर, या मावळातून मावळून तू कधीच गेला. माझ्या राजा रे, माझ्या शिवबार, माझ्या राजा रे, माझ्या शिवबार, माझ्या राजा रे, माझ्या शिवबार, माझ्या राजा रे, माझ्या शिवबार. शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर.